नमस्कार बालमित्र हो, आज आपण फणस खाण्याचे आरोग्यदायी फायदे पाहणार आहोत. हृदय चांगले राखण्यासाठी तुम्ही फणसाचे सेवन करू शकता. फणसामध्ये असणाऱ्या व्हिटॅमिन सीमुळे सूज कमी करण्यास देखील मदत होते, जे हृदयाशी संबंधित रोगांवर अत्यंत घातक ठरते. याशिवाय फणसामध्ये आढळणाऱ्या पोटॅशियमचा रक्तदाब नियंत्रित करण्यासाठीही उपयोग होतो. यामुळे हृदयविकाराचा झटका टाळला जातो. फणसामध्ये व्हिटॅमिन बी होमोसिस्टीनचा स्तर कमी करणारे गुणधर्म आहेत. होमोसिस्टीनमुळे स्तर कमी करणारे गुणधर्म आहेत. होमोसिस्टीनमुळे हृदयरोग वाढतो. तसेच फणसामध्ये लोहाचे प्रमाण हृदय मजबूत राखण्यास मदत करते. फणस हा फायबरचा खूपच चांगला स्रोत आहे, ज्यामुळे पचनसंस्था चांगली होण्यास मदत मिळते. फायबर आतड्यांमध्ये नलिका चांगली राखण्यास मदत करते. फायबर डायजेस्टिव्ह ट्रॅक सुधारून पचनक्रिया वाढवण्यास मदत करते. फायबरयुक्त पदार्थ हे पोटात संबंधित समस्या अर्थात बद्धकोष्ठ, डायरिया आणि गॅस व्यवस्थित करण्यास मदत करतात. हाडांच्या मजबुतीसाठी फणस हा एक उत्तम आधार आहे. फणसामध्ये कॅल्शियम आढळते, जे हाडांच्या मजबुतीसाठी आणि हाडांच्या विकासासाठी अत्यंत उत्तम तत्व आहे. शरीरामध्ये कॅल्शियमची आवश्यकता अधिक असते. चांगल्या हाडांसाठी तुम्ही आपल्या आहारात फणसाचा समावेश करून घ्यायला हवा. फणसामध्ये व्हिटॅमिन ई आणि सी दोन्ही तत्वे भरपूर प्रमाणात असतात आणि डोळ्यांसाठी ही दोन्ही पोषक तत्वे फायदेशीर ठरतात. एका शोधात दिल्यानुसार व्हिटॅमिन सीचे योग्य प्रमाण मिळत राहिले तर डोळ्यांसंबंधित आजार दूर पळतात. तसंच डोळ्यांच्या आजाराची जोखीम तुम्हाला नक्कीच करावी लागणार नाही. तुम्ही फणसाचे लोणचे देखील बनवू शकता. गाजर, आंबा, मुळ्याचे लोणचे बनवतात, त्याचप्रमाणे फणसाचे लोणचे देखील बनवता येते. याशिवाय फणसाचे वेफर्स अर्थात गरे देखील बनवता येतात. कोकणात आणि दक्षिण भारतामध्ये अधिक प्रमाणात हे गरे बनविण्यात येतात. स्नॅक्ससाठी हे उत्तम ठरतात. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.